जेणे चुके फेरा गर्भवास, नाशिवंत आटी प्रिय पुत्रधन, बीज ज्याचा शीन तेची फळ. नामधड करा सहस्रनामाची, जे भव सिंधूची थडी पावे. तुका म्हणे काळा हना तोंडावरी भातावरा हरी रामणी. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. कलावज्ञ जीवोधरार्थावतारं कलाङ्काङ्कते ज्योतिकामोदिवक्त्रं कलानीशवादपनोदारदक्षं समाधिस्थमूर्ती भजे ज्ञानदेवं. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री गुरुचरण. श्री गुरूंचे ते नमस्कारून आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास, नाशिवंत आटी प्रिया पुत्रधन, बीज ज्याचा शीन तेची फळ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय यांचा चार चरणांचा सर्वात उत्कृष्ट असा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबाराय मनुष्य शरीरानं प्राप्त झाल्याने नेमकं काय करावं याची आठवण करून देणारा, नव्हे नव्हे तर याचं साधन सांगणारा हा चार चरणाचा अभंग आहे. कीर्तनात नामस्मरण करा असा आग्रह का करते? तर कीर्तन या शब्दालाच अर्थ आहे. कीर्तनाचे सर्वच अधिकारी का असू शकतात आणि प्रवचनाचे सर्वच अधिकारी का असू शकत नाही? तर त्याचे एक कारण आहे. प्रवचनात ब्रह्मतत्वाचं विवेचन केलं जातं आणि बाकीच्यांनी ते श्रद्धेने ऐकलं जातं, श्रवण केलं जातं. परंतु कीर्तनाचा सर्वांनाच अधिकार आहे. सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मनुष्याला कीर्तनाचा अधिकार आहे. आता मनुष्य या शब्दाचा अर्थ नारद महर्षी आपल्या भक्तिसूत्रात सांगतात की हम लब्धवा पुनाम सिद्धो भक्ती अमृत भक्ती तृप्त भक्ती तिथे पुन्हा. म्हणजेच की नारद महर्षीने जो पुरुष शब्द उच्चारला आहे तो विशिष्ट देहाला उद्देशून नव्हे, तर तो देहधारी जीवाला उद्देशून आहे. आणि देहधारी जीवाला जर का उद्देशून असेल तर स्त्रियांचं काय आहे? स्त्रियांचा तो काय आहे? जीवच आहे. आणि पुरुषांचा काय आहे? जीवच आहे. आपण असं म्हणतो का स्त्रियांचा ती जीव आणि पुरुषांचा तो जीव? तर नाही. जीवाला उद्देशून पुरुष हा शब्द आहे आणि अशा सर्वांना कीर्तनाचा अधिकार आहे. आता कीर्तन या शब्दाचा अर्थ सांगायचा झाला तर कले दोष निज राजनस्ती यक्यो महान गुण कीर्तनात देव कृष्णस्य मुक्त संग परम व्रज.
कलयुग. कलयुग म्हणजे दोषाची खाण, परंतु या युगाचा एक विशेष गुण आहे. श्रीकृष्ण परमात्म्याची कीर्तनाची मुक्त स्थिती प्राप्त करून घेता येते. सततम कीर्तयंतो माम यतन तस्य दृढव्रता. कीर्तयंतो या पदाचं व्याख्यान करीत असताना माऊली सांगतात, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे प्रबंध माझ्या आत्माची विशद उदंड गाथा. आणि याही अभंगातून जर का अर्थ सांगायचा झाला तर तिथे कीर्तन नाम घोष करीती निर्लज्ज हरीची दास, सकळ होत मलरस तुटते पाश भवबंधास. कीर्तन म्हणजेच नामस्मरण आणि नामस्मरणाचा अधिकार प्रत्येकाला आहे. आपण घरी नामस्मरण करणार नाही, याकरिता सर्वांनी एकत्रित येऊन नामचिंतन करण्याचं साधन म्हणजे हा सप्ताह आहे, म्हणजे ही वारी आहे. कारण कुठल्याही गोष्टीचा मनावर परिणाम होण्याआधी तसं वातावरण निर्माण व्हावं लागतं. ज्या ज्या वातावरणात मनुष्य जातो तसंच त्याच्यावर परिणाम होतात. उदाहरणार्थ आपण जर का एखाद्या मुलाला म्हटलं की जा रे दादा, जाऊन हरिपाठ म्हण किंवा जाऊन कीर्तनामध्ये टाळ वाजव, तर ते मुलगा काय म्हणेल? तो अनेक वेगवेगळी प्रकारची कारणं सांगून माझं पोट दुखतंय, माझे पाय दुखतायत, माझं डोकं दुखतंय, अशी वेगवेगळी कारणं सांगून पळवाटा काढेल. या उलट पुढे जाऊन एखादी लग्न सराई येऊ द्या, त्यातल्या त्यात नामांकित बँड बाजा असू द्या आणि पोपटाचं गाणं लागू द्या, मग तो मुलगा 5 ते 6 जणांना आटपलं नाही इतका नाचतो. आणि हे वातावरण नवरदेवानंच निर्माण केलेलं असतं की माझेच पैसे घ्या, माझ्याच पैशांनी दारू प्या, माझ्या लग्नाची वेळ टाळा आणि माझं भविष्य संकटात टाका. हे नवरदेवाचंच मत असतं. म्हणजे नाही म्हटलं तरी ते वातावरण वातावरणाप्रमाणे क्रिया करायलाच लावतं. तसंच सप्ताह का करायचा, वारी का करायची, तर ते केल्याने तिथे नामचिंतनाचं वातावरण निर्माण होईल आणि त्या वातावरणामध्ये प्रत्येकाच्या मुखातून नामस्मरण घडेल, म्हणून हा सप्ताह करायचा, म्हणून ही वारी करायची. मग अशाही वातावरणात जर का आपल्यावर परिणाम होत नसेल तर काय तळेगावच्या बाजारामध्ये जाऊन विठ्ठल विठ्ठल म्हणाल का? तर नाही. येथे ज्याने आळस केला तोची सर्वस्व रागवला. महाराज ज्यांनी इथे आळस केला ना तो आयुष्यातून उठला. म्हणून नेहमी नामस्मरण नामचिंतन करत चला. आपली भक्ती कशी असते हे सांगायचं झालं तर एक छोटंसं उदाहरण सांगते. सोमवार आला की आपण कोणाची भक्ती करतो? कोणाची भक्ती करतो? शंकराची भक्ती करतो. नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. मंगळवार आला की कोणाची भक्ती करतो? कोणाची भक्ती करतो? देवीची भक्ती करतो. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दनाला गोनी, मोह महिषासुर मर्दनाला गोनी. बुधवार आला की कोणाची भक्ती करतो? विठ्ठलाची भक्ती करतो. करतो ना? बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, गुरुवार आला की स्वामींची भक्ती करतो. शुक्रवारी कोणाची भक्ती करतो? पुन्हा देवीची भक्ती करतो. शनिवारी कोणाची करतो? हनुमानाची भक्ती करतो. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार. रविवार आला की कोणाची भक्ती करतो? खंडोबाची भक्ती करतो, मल्हारीची भक्ती करतो. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ही झाली आपली भक्ती. आपण वारानुसार भक्ती करतो. अगदी सोपं सांगायचं झालं तर आपल्या सगळ्यांकडे मोबाईल आहेत, आहे ना सगळ्यांकडे मोबाईल? आपण सोमवार आला की कोणाचा स्टेटस ठेवतो? स्टेटसला कोणाचा फोटो लावतो? शंकराचा लावतो. अगदी त्याचप्रमाणे वार आला की त्या त्या देवाचा फोटो लावत असतो. असो, या अभंगामध्ये तुकोबाराय कर्माचा त्याग सांगत नसून कर्म करण्याची रीत सांगतात. आपण प्रत्येक जण आपल्या वाटेला आलेला कर्म करतो, परंतु ते कर्म करण्याची रीत माहीत नसल्यामुळे ते कर्म अधपतनाला कारण ठरतं. तेच कर्म जर का आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं तर ते कर्म आपल्या उद्धाराला कारण ठरतं. उदाहरणार्थ, एका मुलाचं आणि बापाचं भांडण व्हावं, मुलगा बापावर चिडावा आणि बापही मुलावर चिडावा, दोघेही एकमेकांवरती रागावून घराच्या बाहेर निघून जावे आणि दोघांचाही प्रश्न असा की आता जायचं कुठं? पुन्हा घरी गेलं तर तोंडावर पडल्यासारखं होईल, मग आता जायचं कुठं? आषाढी वारी चालू होती. आळंदीहून दोघेही त्या आळंदीच्या माऊलींच्या पालखीमध्ये सामील झाले आणि पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यानंतर त्यांनी तिथं खूप नामस्मरण केलं, भक्ती केली. परंतु एकाने ही आळंदीवरून पंढरपूरची वारी ही एकानं नामस्मरणामध्ये घालवली, अगदी भक्तिमय वातावरणामध्ये घालवली आणि दुसऱ्याने ही फक्त खाण्यामध्ये घालवली. म्हणजे दोघांनाही कर्म झालं, परंतु एकाचं कर्म हे सार्थक झालं, चांगलं झालं, परंतु एकाचं निर्थक झालं, दुष्परिणामकारक झालं. म्हणजे कर्म कोणालाही चुकत नाही, कर्म प्रत्येकालाच आहे. आपण उगाच त्या कर्माचा त्याग करतोय. सगळ्यांनी हात वरती करा आणि एकदा भजन करा. सगळ्यांनी हात वरती करायचे.
हात वर.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. एकोबा तुकोबा निळोबा नाम घ्या ज्ञानोबा. एकोबा तुकोबा निळोबा नाम घ्या ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. अगदी धावत्या वेळामध्ये तुमच्या पुढे बोलण्याचा प्रयत्न केला. काही चुकला असेल तर तो माझ्या बुद्धीचा दोष समजून माफ करा. साळुंकी मंजुला बोलते सेवानी शिकविता दोन्ही वेगळाची. विठ्ठल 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 विठ्ठल.
या ताईसाठी एकदम जोरात टाळ्या वाजवायच्या. खूप सुंदर प्रवचन. आपण अनेक ठिकाणी प्रवचन ऐकतो.